आज आपण पाहणार आहोत 40 नंतर कोणता Face Wash वापरावा. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा विषय खूपच महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक 40+ वयांच्या स्त्रियांसाठी उपयुक्त आहे. 40 नंतर कोणता Face Wash वापरावा? त्वचा घट्ट, चमकदार आणि तरुण दिसण्यासाठी योग्य Face Wash कसा निवडावा? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण चुकीचा Face Wash वापरल्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या वाढतात, त्वचा कोरडी पडते, डाग, पिगमेंटेशन वाढते, चेहरा थकलेला आणि वयस्कर दिसतो. 40 नंतर त्वचेत काय बदल होतात? खूप महत्त्वाचे. 40 नंतर आपल्या शरीरात आणि त्वचेत काही नैसर्गिक बदल होतात. कॉलेजन कमी होतो, स्किन ड्राय होते, नॅचरल ऑइल प्रोडक्शन कमी होते, त्वचा पातळ होते, फाईन लाईन्स आणि रिंकल्स दिसू लागतात, ग्लो कमी होतो. म्हणूनच 20-30 वयात वापरत असलेला Face Wash 40 नंतर चुकीचा ठरू शकतो. 40 नंतर कोणते Face Wash अजिबात वापरू नयेत? ही चूक अनेक महिला करतात. Soap base face wash, foam जास्त येणारे Face Wash, लेमन किंवा नीम जास्त असलेले Face Wash, ऑइल कंट्रोल किंवा acne control face wash, alcohol, paraben, sulphate असलेले Face Wash. हे Face Wash त्वचेतील नैसर्गिक ओलावा काढून टाकतात, सुरकुत्या लवकर पडतात. 40 nantar face wash कसा असावा? 40+ वयासाठी Face Wash निवडताना हे गुण असायलाच हवेत. जेंटल म्हणजेच माइल्ड, हायड्रेटिंग म्हणजेच ओलावा देणारा, क्रीम बेस किंवा gel base, sulphate free, alcohol free, anti aging ingredients असलेला. मैत्रिणींनो, 40 नंतर best face wash घटकानुसार माहिती. हायड्रॉनिक ॲसिड Face Wash, 40 नंतर सर्वात महत्त्वाचा घटक. फायदे: त्वचेला खोलवर ओलावा देतो, स्किन प्लम दिसते, फाईन लाईन्स कमी दिसतात, चेहरा फ्रेश वाटतो, ड्राय स्किन आणि नॉर्मल स्किनसाठी उत्तम. 2. Ceramide face wash. Ceramide म्हणजे त्वचेची ढाल. फायदे: त्वचेला प्रोटेक्टिव्ह लेअर मजबूत करतो, ड्रायनेस कमी करतो, रिंकल्स वाढू देत नाही. 40+ वयात सिरामाइड असलेले Face Wash खूप फायदेशीर असतात. 3. Vitamin C face wash. फायदे असे: त्वचेचा डलनेस कमी करतो, नॅचरल ग्लो आणतो, पिगमेंटेशन कमी करतो. पण लक्षात ठेवा, स्ट्रॉंग व्हिटॅमिन सी नाही, माइल्ड आणि हायड्रेटिंग असलेलाच वापरा. 4. मिल्क किंवा क्रीम बेस Face Wash. गावाकडे आपण ऐकतो ना, दुधाने चेहरा धुवा, त्यामागे कारण आहे. फायदे असे की त्वचा मऊ होते, रिंकल्स कमी दिसतात, नॅचरल ग्लो येतो, सेन्सिटिव्ह स्किनसाठी उत्तम.
आता बघूया 40 नंतर स्किन टाईपनुसार फेसवॉश. ड्राय स्किन असेल म्हणजे कोरडी त्वचा असेल तर cream face wash, hyaluronic acid, ceramide, milk essence, neem, lemon टाळा. नॉर्मल स्किन असेल तर gentle gel face wash, vitamin C माइल्डवालं, rose water base. Sensitive skin असेल तर fragrance free, soap free, aloe vera plus ceramide. Combination skin असेल तर low foam face wash, hydrating plus balancing formula. मैत्रिणींनो, फेस वॉश कसा वापरावा खूपच महत्त्वाचे. अनेक महिला चांगला फेसवॉश वापरतात, पण पद्धत चुकीची असते. योग्य पद्धत अशी आहे की चेहरा कोमट पाण्याने भिजवा. वाटाण्या एवढा फेसवॉश घ्या. हलक्या हाताने 30 ते 40 सेकंद मसाज करा. थंड पाण्याने धुवा. टॉवेलने जोरात पुसू नका. दिवसातून फक्त 2 वेळा. जास्त वेळा चेहरा धुणे चुकीचे. घरगुती नॅचरल फेसवॉश 40 प्लससाठी: ओट्स प्लस दूध. 1 चमचा ओट्स पावडर, 2 चमचे कच्चे दूध. आठवड्यातून 2 वेळा वापरा. स्किन सॉफ्ट आणि ग्लोईंग होते. बेसन प्लस गुलाब पाणी. ड्राय स्किन असल्यास थोडे दूध घाला. सेन्सिटिव्ह स्किनसाठी उत्तम. 40 नंतर फेस वॉशबद्दल मोठ्या चुका. जास्त फेस येतो म्हणजे चांगला, हे चुकीचं आहे. महाग आहे म्हणजे बेस्ट, हे चुकीचं आहे. रोज स्क्रब वापरणे चुकीचं. साबणाने चेहरा धुणे खूपच चुकीचं. 40 नंतर ग्लो हवा असेल तर लक्षात ठेवा, फेस वॉश जेंटल असावा. मॉइश्चरायझर नंतर नक्की वापरावा. सनस्क्रीन कधीही स्किप करू नका. पाणी भरपूर प्या, झोप पूर्ण घ्या. शेवटचा आणि महत्त्वाचा सल्ला, 40 म्हणजे वय नाही, 40 म्हणजे अनुभव, सौंदर्य आणि आत्मविश्वास. योग्य फेसवॉश प्लस योग्य काळजी, नॅचरली ग्लोईंग कॉन्फिडंट वुमन. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 40 नंतर कोणता मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरावा. आणि हो मैत्रिणींनो, तुम्हाला काही समजत नसेल कोणता फेसवॉश वापरावा तर असे काही प्रोडक्ट मी आता टॅग करत आहे, ते तुम्ही ट्राय करू शकता. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.